नमस्कार, मी मनीषा. आज आपण करणार आहे झणझणीत अशी मिसळ. त्यासाठी लागणारे साहित्य आहे वाटणासाठी खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा, आपले घरगुती मसाले, मीठ, पाणी आणि मटकी. सर्वप्रथम आपण मटकी हळद मीठमध्ये उकडून घेऊया. आता आपण पहिले मटकी उकडून घेऊया. हळद, मीठ आणि पाणी टाकून कुकरमध्ये 2 शिट्टी करून घेऊ. मटकी उकडल्यामुळे मटकीला चव चांगली येते किंवा मिसळ छान लागते. तोपर्यंत आपण हे सर्व वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत, मटकी शिजेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी टाकू खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. खोबरं कोथिंबीर थोडं बारीक करून घेतले आहे. आता त्यात आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो टाकून पुन्हा वाटण आपण बारीक करून घेऊ. तोपर्यंत इथे मटकीचे शिजत आहे. आता त्याच्या शिट्ट्या होतात. आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या द्यायच्या. मटकी चांगली उकडून घ्यायची. आता आपण मिसळ करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅस चालू करू. त्यावर ठेवूया कढई. कढई गरम करून घेऊ. कढई गरम झाली की त्यात आपण टाकूया तेल. मिसळला तेल थोडं जास्त टाकायचं, त्यामुळे मिसळला कट किंवा तर्री चांगली येते.
मी 4 चमचे तेल टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. आता तेल गरम होईपर्यंत थांबायचे. तेल गरम झाले, आता त्यात टाकूया जिरे. जिरे फुलले की त्यामध्ये टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की त्यात टाकूया आपण कांदा. आता कांदा चांगला परतून घेऊ. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा, म्हणजे तो दाताखाली टचटच लागत नाही. चांगला शिजला की तो चांगला लागतो. कांदा चांगला परतून घ्या लाल होईपर्यंत. एकदमही लाल नाही करायचा, थोडा गुलाबी कलर. कांदा आता चांगला परतलाय, बघा त्याचा रंग बदललाय, कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यात आपण टाकूया थोडीशीच हळद टाकायची, मटकी शिजवताना हळद टाकलेली आहे. त्यानंतर ना मिरची पावडर, तुमच्या तिखटनुसार तुम्हाला जसे आवडेल तसे तिखट कमी जास्त हवे तसे. मिरची पावडर, कांदा मसाला, हळद आणि धना पावडर. हे छान परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, उकडताना मीठ टाकलेलं आहे त्यानुसार मीठ टाका. बघा त्याचा रंग किती छान आला आहे, लाल लाल रंग आलेला आहे. आता आपण त्यात टाकूया वाटण.
खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टॅमॅटो याचं वाटण. वाटण छान तेलात परतून घ्यायचं. आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं. आता आपण त्यात टाकूया ही उकडलेली मटकी. मटकी मसाल्यात छान परतून घेऊ. मोठ्या आचेवरती छान एकजीव करायची, छान परतून घ्यायची त्याला तेल सुटेपर्यंत. बघा आता मटकी सुद्धा किती छान परतली गेली आहे. आता आपण त्यात टाकूया पाणी. बघा त्याला किती छान तेल सुटले, दिसतंय का? आपण आता त्यात टाकूया पाणी. हे वाटणाचं पाणी आहे. तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाका, कमी जास्त तुम्हाला जसं आवडेल तसं. तुमच्या आवडीनुसार. बस एवढी. मी ही एवढी केलेली आहे. आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू आणि एक उकळी येऊन मग बारीक गॅसवर शिजवू. कशी दिसते बघा, नक्की सांगा. बघा आता मटकीला किती छान उकळी फुटली आहे. आता आपण गॅस बारीक करूया, म्हणजे त्याला कट छान येईल, त्याला तर्री चांगली येईल. बारीक गॅस केल्यामुळे तर्री चांगली येईल. बघा इथे आपली मिसळ तयार झालेली आहे. आता आपण त्यावरून थोडीशी कोथिंबीर, इकडे आपल्या चपात्याही होत आहे. आता ही झाली तयार मिसळ. आता आपण सर्व करूया, प्लेटिंग करूया.